सुनेत्रा पवारांनी अजित पवारांना श्रीकृष्णाची उपमा दिल्यानं रोहित पवारांनी उत्तर दिलंय. श्रीकृष्णाच्या विरोधात सारी भावकी होती पण जिंकला तो कृष्णच अशी पोस्ट सुनेत्रा पवार यांनी शेअर केली होती आणि यावर रोहित पवार यांनी उत्तर देत तो इतिहास श्रीकृष्णाच्या कुटुंबाचा नव्हता, कौरव पांडव यांचा इतिहास काकींना माहीत नसावा असं म्हणत Ajit Pawar असत्याच्या बाजूने उभे आहेत असं उत्तर रोहित पवारांनी दिलंय.
आणि श्रीकृष्ण हे पूर्वीपासूनच हे सत्तेच्या बाजूले होते. सत्य हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं, लोक हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे होते. आणि तिथं सुद्धा आपण जर बघितलं तर ते शेवटपर्यंत सत्य याच बाजूला राहिलं आणि विजय हा सत्याचा झाला. इथं लढाई असत्य विरुद्ध सत्य आहेत. आणि आज जे आदरणीय पवार साहेबांना लोकांना आणि पुरोगामी विचाराला सोडून गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये दादासुद्धा येतात, ते असत्याच्या बाजूला आहे, प्रतिगामी विचाराच्या बाजूला आहे. त्यामुळे विचार त्यांनी बदललेला आहे, त्यांची चूक नसावी. कन्सल्टंटली चुकीची माहिती दिल्यामुळे कदाचित ते चुकीचा इतिहास त्यांनी सांगितला असावा.